खूप चांगल्या, खूप गंभीर अशा तक्रारी आल्या. या तक्रारीनंतर सार्वजनिक आरोग्य विभागानं सगळ्या राज्यातल्या सर्व अशा पद्धतीच्या औषधांची तपासणी केली. त्या तपासणीमध्ये जे जे दोषी आढळले त्यांच्यावरती सक्तीनं कारवाई, गुन्हे दाखल करणे हे अपेक्षित आहे. आता आता त्याच्यामध्ये दोन दुरुस्ती अजून करणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या औषधांची खरेदी करणाऱ्या कंपन्या नाही तर कंपन्यांबरोबर जे जे लोक त्यांना ऑर्डर्स देत आहेत ते सुद्धा खूप गंभीर आहे, कारण सार्वजनिक आरोग्याशी आणि प्रत्येक माणसाच्या जीवनाशी खेळण्याचा गंभीर प्रकार असल्यामुळं याच्यावरती अत्यंत कडक कारवाई, मग ते वैद्यकीय शिक्षण विभागाचा असेल, सार्वजनिक आरोग्य विभागाचा असेल, महानगरपालिकेचा असेल, जे जे विभाग असतील त्या सगळ्यांच्या वरती सक्तीनं कारवाई करण्याबद्दलचे आदेश आम्ही देतोय.
झालं ना आता, उत्तर आलेलं आहे ना
जे दोन मिनिटं हम्म.
त्यांचं, अजून होऊ द्या.
हम्म. हा
किती दिवसात करणार
या प्रश्न जे दोषी असतील त्यांच्यावरती अत्यंत कडक कारवाई जी करण्यासाठी जी आहे करता येईल. हा अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करण्यात येईल. चला.
हे, किती दिवसात करणार हे मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई केली जाईल आणि त्याच्यामुळे
भाऊंनी एक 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 काम करू, हे हा ही लक्षवेधी तशी आमच्या आरोग्य विभाग आणि एफ डी एच्या संबंधानं असल्यामुळं एक बैठक आम्ही आरोग्य विभाग आणि आम्ही एक बैठक लावतो आणि त्या त्याच्यात कशा पद्धतीनं त्यांना शासन करता येईल, निलंबित करता येईल किंवा काय करता येईल त्या संदर्भातल्या आम्ही दोघं बैठक लावून आणि त्याच्यावर निर्णय घेऊ.
चला पुढची. अहो मंत्री महोदयांनी सांगितलंय, त्यांनी सांगितलेलं आहे काय कर. नाना बोला.
अध्यक्ष महाराज, माणसाच्या जीवाशी खेळतात अध्यक्ष महाराज. माननीय सुधीर मुनगंटीवार साहेबांनी ज्या पद्धतीने भूमिका मांडली, उत्तराखंडची कंपनी आहे ते पता नाही तिचं काय आहे, ड्रायव्हरच्या ड्रायव्हरच्या नावाने कंपन्या उघडल्या अध्यक्ष महाराज. मुद्दा आम्हाला सरकारवर नाही अध्यक्ष महाराज, कंपन्या कोण आहेत, हे जो कोण अधिकारी होते त्याला हे सगळं ऑर्डर देणारे अधिकारी. अध्यक्ष महाराज, हे सगळ्या गोष्टी आहे आणि इथं माणसं मरतात आहेत, मानवी जीवनाशी खेळतात आहेत, महाराष्ट्राच्या जनतेशी खेळतात आहेत. आणि अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय काय ज्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी हे शिफारस केली होती त्यांच्यावर कारवाई काय करत नाही, तोच एक प्रश्न आहे. आणि त्याला काही मिटिंग घ्यायची गरज नाही आहे, उत्तर द्यायला आलात, सामूहिक जबाबदारी आपली आहे, आपण मग चौकशी लावा तुमची काय.
आम्ही सन्माननीय नानाजी, प्रश्नच तो आहे का अर्धे प्रश्न त्यांचे अर्धे आमचे, त्यापेक्षा अधिवेशन अधिवेशन
थांबा थांबा,
अधिवेश अधिवेशन संपण्याच्या आत अधिवेशन संपण्याच्या आत बैठक घेऊन त्याच्यावरचा निर्णय केला जाईल.
या पुढची लक्ष पुढची लक्षवेधी. चला पुढची लक्षवेधी घ्या. लक्षवेधी सहा.
हरकतीचा मुद्दा, हरकतीचा, हो मग हरकतीचा मुद्दा नाही, पाचव्या वेळा हरकतीचा मुद्दा
पुढची लक्षवेधी घ्या ना. नाही नाही, पुढची आता लक्षवेधी घ्या. त्यांनी सांगितलेलं आहे की अधिवेशन पूर्ण होण्याच्या आतमध्ये कारवाई करतो.
नाही, असं नाही होत ना अध्यक्ष महाराज.
मग त्याच्या पुढ लक्षवेधी क्रमांक सहा, लक्षवेधी क्रमांक सहा.
अध्यक्ष महाराज,
अहो त्यांनी उत्तर दिलेलं आहे.
लक्षवेधी क्रमांक सहा
आता पुढची लक्षवेधी पुकारलेली आहे. लक्षवेधी घ्या ना पुढची.
ना अध्यक्ष महाराज,
हा नाही, त्यांचीच आहे ना, आपली लक्षवेधी आहे पुढची.
मी लक्षवेधी पुकारली.
सुधीर भाऊ. हा,
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, एकविसव्या शतकामध्ये
अरे त्यांनी सांगितलं उत्तर, आता पुढे गेली लक्षवेधी पुढची आलेली आहे.
एकविसव्या शतकामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सीच्या युगात अजूनही काही उद्योगपती फक्त नफा कमवणे, अर्जुनाचं एक लक्ष असायचं आणि काही उद्योगपतींचं फक्त एक लक्ष आहे नफा कमवणे.
हो,
या धारीवाल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडचा मालक राहतो कलकत्त्याला, प्रदूषण करतो चंद्रपूरमध्ये.
एक एक पॉइंट ऑफ ऑर्डर देतो त्याला.
आपल्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे मान्य केलं.
सुधीर भाऊ एक मिनिट. हा, अरे बसा तर खरं पहिले. नाना नाना बोला, पॉइंट ऑफ ऑर्डर काय आहे?
महाराज, माननीय सुधीर मुनगंटीवार साहेब सदस्य सभागृहातले ने
माझी सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की आपण बसा. आता पॉइंट ऑफ ऑर्डर दिलेला आहे नानांना, तुम्ही बसल्याशिवाय कसं होणार?
मी अध्यक्ष महाराज
अहो पुढे गेलेला, आम्ही मागे आलेलो आहे, तर तुम्ही बसून घ्यायला पाहिजे, माझी विनंती आहे.
अध्यक्ष महाराज एक मिनिट एक मिनिट माननीय ज्येष्ठ सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी बिझनेस रूल सांगितला सर.
आपण खाली बसा. नानांची पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, त्यांना बोलू द्या.
अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं की आम्ही बसून निर्णय घेऊ, बघा अध्यक्ष महाराज ही लक्षवेधी राखून ठेवा. साधा आहे, साधा आहे अध्यक्ष महाराज. आमची तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज तेच आहे. लोकांचा अध्यक्ष महाराज त्यांनी काय बसावं तिकडे काय करावं करावं. बिझनेस रूल अगर या सभागृहामध्ये बिझनेस रूल प्रमाणे कारवाई होत नसेल अध्यक्ष महाराज, राखून ठेवा अध्यक्ष महाराज.
नाना काय उत्तर देत?
काय निव्वळ आम्ही बसू असं नाही, कमिटीच्या संदर्भात जी सूचना केली त्याच्यात आपल्यासारखे काही ज्येष्ठ, कारण इतकी एक उत्तर आणि निवड प्रश्न. ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, ह्या एफ डी ए सारखं एक मिनिट,
अहो त्यांचं उत्तर तर ऐका ना, काय म्हणतायत ते तर ऐका. माझी तुम्ही ऐकायलाच तयार नाही.
ऐक ऐका ना तुम्ही, ऐका तर खरी.
हो,
हे पहा,
दोन्ही मंत्र्यांची उत्तरं तर ऐका तुम्ही.
हा आता मी बोलल्यानंतर ऐका, एक मिनिट एक मिनिट प्लीज, एक मिनिट एक मिनिट, अहो एक मिनिट ऐकून तर घ्याल. हा म्हणजे आता पुन्हा प्रश्नाला प्रश्न उपस्थित होतील, त्याच्यापेक्षा तरी मी सांगतो, हा बावीस तेवीसचा इश्यू आहे, बरोबर आहे. पण अजूनही आता मीच सांगितले आकडेवारी आठ ठिकाणी तपासण्या केल्या, तसंच सात साडेसात हजाराच्या आसपास तपासण्या केलेल्या आहेत. पण रिपोर्ट यायला आज तिथलं मनुष्यबळ, तिथली असलेली यंत्रणा जर बघितली तर याच्या आधी हाफकिन किंवा एफ डी आपण चालवलेला आहे, अक्षरशः पन्नास टक्क्यापेक्षा जास्त स्टाफ नाही. एक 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 मिनिट एक मिनिट आणि ऐक ऐका ना तुम्ही, म्हणून एका एक कमिटी करू, इतकं महत्वाचं डिपार्टमेंट आहे, त्याला कमिटी करून आणि त्याच्यावरच्या लॅबचा विषय असेल किंवा मनुष्यबळाचा विषय असेल त्या संदर्भातली त्या कमिटीत बसून त्याचा सिरियसपणा शासनासमोर आणून आणि भरती प्रक्रिया वगैरे करण्याच्या बाबतीत निर्णय घेऊ.
माननीय माननीय आरोग्यमंत्री,
धन्यवाद.
अहो त्यांनी दिलं ना उत्तर, आता यांचं घ्या.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय अन्न आणि औषध प्रशासन मंत्र्यांनी याबद्दलच्या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या दोन्ही खात्याशी जरी संबंधित असल्या तरी सभागृहाची भावना जी आहे ती सगळ्या जनमानसाची भावना आहे. त्यामुळं हे जरी खरं असलं तरी मेडिकल एज्युकेशन आहे, एफ डी ए आहे आणि सार्वजनिक आरोग्य आहे, या तिघांच्या सुद्धा तिन्ही विभागाशी संबंधित असलं तरी सुद्धा जे दोषी आढळतात त्यांच्यावरती कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा मुद्दा आपल्या सगळ्यांचा होता की या सगळ्यांबरोबर दोन मिनिटं
अरे ऐकून घ्या ना. अहो त्यांचं उत्तर तर ऐकून घ्या. तुम्ही आधीच राखून ठेवा राखून ठेवा असं नका.
उत्तर घ्या आणि मग पुढे चला.
माझी विनंती आहे.
आपल्याला कंपन्यांबरोबर ज्यांनी ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी सुद्धा तितकीच आहे. त्यामुळं ज्या लोकांनी ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी तितकीच असल्यामुळं त्यांच्यावरती कारवाई.